म्हणून या इथं प्रार्थनेचे प्रकार आहेत. वैयक्तिक प्रार्थना, वैयक्तिक प्रार्थना.
Yes. Yes.
दावीद राजा एवढा का सामर्थ्यवान झाला? त्याच्या का एवढ्या पापांची क्षमा झाली? दावीद राजाचे काही वचन आहेत, त्याचं स्टेटमेंट आहे. तो म्हणतो, वाद्यांनो वीणांनो पहाटे उठा. मी पण पहाटे उठतो. आपण मिळून देवाची भक्ती करू.
Yes.
Hallelujah.
Hallelujah.
बघा, ज्यावेळेस प्रार्थना करायची ना, शांत वातावरणात तुम्ही प्रार्थना केली पाहिजे.
Yes.
ज्या आई लोक आहेत किंवा ज्या घरात लेकरं आहेत किंवा जे लोक त्यांच्या घरात दिवसभर गडबड राहते, पण सकाळी 5 वाजता, 4:30 वाजता, 5 वाजता, 6 वाजता सकाळी लोक काय करतात? किती लोकांना सकाळचं वातावरण आवडतं?
Yes.
काही लोक असे आहेत, देवाचा आत्मा म्हणतो कधीतरीच ते सकाळचं वातावरण बघतात. वर्षातून एकदा कुठं गावाला जायचं असलं ना, ट्रेन पकडायची असली तेव्हाच, लग्नाला जायचं असलं ना तेव्हाच सकाळी ते उठतात. पण मी तुम्हाला सांगतो, या वैयक्तिक प्रार्थना तुम्ही कुठं कधी केली पाहिजे? मॉर्निंगला, अर्ली मॉर्निंग, सकाळी पहाटे पहाटे, किंवा मध्यरात्री 12 नंतर किंवा 10 नंतर.
Yes. Yes.
Praise the Lord. आज दिवसभर मला कॉन्टॅक्ट असतात, दिवसभर फोन येतात, लेकरं आहेत, अनेक कामं असतात, सगळीकडे जावं लागतं.
Hallelujah.
पण माझ्या प्रार्थना ठरलेल्या आहेत. रात्री 10 वाजता बसणं, प्रेज the Lord, रात्री 12:30 नंतर बसणं आणि सकाळी या बरोबर 5:30-6 बसणं प्रार्थनेला. थोडं इकडं तिकडं होऊ शकतं का, शेवटी शरीर आहे, कधी झोप लागू शकते. असं एवढा आपला प्रभू कठोर नाही की आता 5ला उठला नाही मग देवाचा आत्मा निघून जाईल आपल्यातून, असं होणार नाही. सगळं मला देवाचा आत्मा मिळालेला आहे, मला माझ्यावर प्रार्थनेचा आत्मा आहे, विश्वासाचा आत्मा आहे.
मला देवाचा आत्मा मिळालेला आहे. माझ्यावर प्रार्थनेचा आत्मा आहे, विश्वासाचा आत्मा आहे.
आता तो परत जाणार नाही.
आता तो परत जाणार नाही.
म्हणा, विश्वासाचं बीज, देवाचा आत्मा जो माझ्यामध्ये पेरलाय तो आता डेव्हलप होणारच.
विश्वासाचं बीज, देवाचा आत्मा जो माझ्यामध्ये पेरलाय तो आता डेव्हलप होणारच.
म्हणा, त्याला अंकुर येणारच, त्याला पालवी फुटणारच, त्याला फांद्या येणारच, त्याचं झाड होणारच आणि पक्षी येऊन त्याच्यावर घरटं बांधतील, त्याला फळं येतील.
त्याला अंकुर येणारच, त्याला पालवी फुटणारच, त्याला फांद्या येणारच, त्याचं झाड होणारच. Yes, amen. हालेलुया.
म्हणा, माझी प्रार्थना वाढणार, माझं विश्वासू जीवन वाढणार.
माझी प्रार्थना वाढणार, माझं विश्वास जीवन वाढणार.
Praise the Lord.
Hallelujah.
नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही नारळाचं झाड तुम्ही बघाल ना, त्याला वाढायला थोडा उशीर लागतो. पिंपळ बघितलं तुम्ही, पिंपळ, वड बघितला, वड, वडाचे झाड 30-30 हजार वर्षापूर्वीचे झाड आहेत अजून, पण ते लवकर वाढतं का?
Yes. Yes. Yes.
ते झाड कुठं काम करतं? डीप मध्ये. Praise the Lord.
Hallelujah.
जगातली उंच बिल्डिंग कोणती आहे? बुर्ज खलिफा, दुबईमध्ये ना बुर्ज खलिफा. जेवढं ती वरती बघताय ना तुम्ही, तेवढं तिचं डीप आतमध्ये फाउंडेशन आहे. कळतंय तुम्हाला?
Yes.
किती लोकांची इच्छा आहे मला आत्म्या सामर्थ्यात, मला आशीर्वादात, ब्लेसिंग मध्ये, या मला जगाचा प्रकाश व्हायचंय, मला पृथ्वीचं मीठ व्हायचंय, मला देवासाठी लोकांसाठी एक उदाहरण बनायचंय.
Yes, amen. Yes. Amen.
तुमच्या आतमध्ये काम करा.
Yes, amen.
माझं म्हणा, माझं मन, माझं हृदय, माझे विचार, याच्यावर मी काम करणार आहे आणि मी सामर्थ्यवान होणार आहे.
माझं मन, माझं हृदय, माझे विचार याच्यावर मी काम करणार आणि मी सामर्थ्यवान होणार.
हालेलुया.
हालेलुया.
लोक जे आहेत ना स्वतःच्या आत्म्याकडे बघतच नाहीये. ते युट्यूब बघणार आणि म्हणणार ओ क्या सामर्थ्य आहे, काय ते फक्त युट्यूब लावून देणार आणि गाणे म्हणत बसणार. ते स्वतः नाही म्हणणार.
ते युट्यूब लावून देणार आणि फक्त संदेश ऐकत बसणार दिवसभर. ऐका, गाणे ऐका, संदेश बघा, सगळं करा, पण एक वेळ असा असू द्या, युट्यूब बघणं या दुसऱ्यांकडून प्रार्थना करून घेणं सगळं बंद करा आणि वैयक्तिक प्रार्थना करा.
Yes.
जेवढे मोठमोठे सेवक आहेत, का देवाने त्यांना एवढं उंच केलं, का देव त्यांचा उपयोग करतोय, का देव त्यांना एवढं सामर्थ्य आणि अभिषेक देतोय, ते पर्सनली देवाशी जोडलेले आहेत.
Yes.
मी काही देवाचे सेवक बघतो, ते म्हणतात आम्ही खूप थोडा वेळ मीडियामध्ये किंवा आम्ही कधी फेसबुक बघतो, व्हॉट्सअप बघतो आणि युट्यूब बघतो, खूप थोडा वेळ.
Amen.
जे लोक खूप थोड्या वेळ मोबाईल हाताळतात ना, तेच लोक आज जगाला हलवत आहेत.
Yes.
किती लोकांची इच्छा आहे माझ्याद्वारे जग हललं पाहिजे?
Yes, amen.
जग सोडा, पण तुमचं घर हललं पाहिजे.
Yes, amen.
तुमचा पती बदलला पाहिजे, पत्नी बदलली पाहिजे, लेकरं बदलले पाहिजे. मग मोबाईलला बाजूला ठेवलंच पाहिजे. सकाळी उठताना मोबाईल, फिरताना मोबाईल, किचनमध्ये मोबाईल, कामामध्ये मोबाईल. बरं तरी काही ठिकाणामध्ये तुम्ही जा, किती लोक जॉब करतात, तिथं मोबाईलचं परमिशन नाही. काही काही गोष्टी बघा, काही ठिकाणी आहे, पण बघा जे कपड्याच्या दुकानात काम करतात, काही कंपन्यामध्ये काम करतात, त्यांना मोबाईल वापरायचं परमिशन नाही, बिलकुल नाही त्यांना. काही हॉस्पिटलमध्ये तुम्ही जा, एक नर्स मला भेटली आणि ती म्हटली माझ्या स्टाफने, मेन स्टाफने मला बघितलं की मी मोबाईल वापरत आहे, मला 8 दिवस सस्पेंड केलं होतं कामावरून. कारण बघा, जर तुम्ही जास्त मोबाईल बघताय, तुमच्या पर्सनल लाईफवर तो परिणाम होणार, तुमच्या कामावर परिणाम होणार, तुमच्या कुटुंबावर परिणाम होणार. हा, एक व्हिडिओ मी बघितला, एक आई एवढा मोबाईल बघत होती की तिचं मूल बाहेर कधी रस्त्यावर गेलं आणि गाडीने ठोकलं ते तरी तिला कळालं नाही. एक वेळ एखादा पुरुषाने मोबाईल, मी त्याला बी परमिशन देत नाही, पण जर स्त्रियांनी जर मोबाईल बघायला सुरुवात केली तर मी म्हणतो घरात कामच होणार नाही, घरात वेळेवर जेवणच येणार नाही, घरात कोणतेच काम होणार नाही. जर एखादी स्त्री मोबाईल मध्ये वेडी झाली तर ते घर सगळं, तुम्ही विचार करा आता, तुम्ही विचार करा. म्हणून लक्षात ठेवा देवाच्या लोकांनो, या काही गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील ज्या आपल्या आत्म्यावर परिणाम करतात.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
परिणाम करतात. एक साक्ष एका ताईने दिली, साबळे ताईंनी. ते म्हणतात की मी एवढं काम पटापटा करायचे आणि पटकन मोबाईल घ्यायचे, एवढं मोबाईलचं मला व्यसन होतं. पण जसं मी इथं प्रार्थनेला आले, देवाचं वचन मला कळालं, आता मोबाईलकडे मी जात नाही, पण मी माझ्या घराकडे पण लक्ष देते.
Yes, amen.
मग याचा अर्थ कोणाचे फोन उचलायचे नाही का? काही चांगल्या गोष्टी बघायच्या नाही का? या समतोल लाईफ तुमची असली पाहिजे. एवढं मोबाईलच्या आहारी पण जाऊ नका. आणि मोबाईल जर भेटला नाही तर काही लोक आत्महत्या करतात, तसंही होऊ नका. हा, Praise the Lord.
Hallelujah.
सगळं मला वैयक्तिक प्रार्थनेत वाढायचं.
वैयक्तिक प्रार्थनेत वाढायचे.
मला गुप्तवाशी पित्याशी रोज बोलायचंय.
मला गुप्त रोज बोलायचे.
मी रोज प्रार्थना करेन.
मी रोज प्रार्थना करेन.
आमेन.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
म्हणून या प्रार्थनेचे प्रकार आहेत. तुम्ही वैयक्तिक प्रार्थना करा, देव तुम्हाला विजय देईल.
Yes, amen.
तुम्ही म्हणता, पास्टर, मग आज तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना करणार नाही का? करणार. जुने लोक म्हणतील, तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना करणार नाही का? करणार. पण देवाच्या आत्म्याकडे बघा. देवाचा आत्मा म्हणतो, किती दिवस आत्म्यात बाळ राहणार तुम्ही? आत्म्यात प्रौढ बनलं पाहिजे.
Yes, amen.
आत्म्यात या तुम्ही एक चांगलं झाड, फळ देणारं झाड तुम्ही बनलं पाहिजे.
Yes, amen.
Hallelujah.
Hallelujah.
म्हणून देवाचा सेवक काय फक्त पाहणारा नाही, पण देवाचा सेवक देवाचं वचन शिकवणारा पाहिजे.
Yes, amen.
Hallelujah.
Hallelujah.
भलेही एखादं प्रगटीकरण या वेळेने आलं तरी चालेल, पण हे वचन समजलं पाहिजे. बायबल सांगतं, जे ज्यांना वचन कळतं, म्हणजे जे वचन समजतात, तिथं 30 पट, 60 पट आणि 100 पट ते आशीर्वादित होतील. पण खूपशा वेळेस लोक सेवकाला त्या अँगलने बघतात, यांना प्रगट होतं का, यांना दिसतं का, यांना घातलेलं कळतं का, यांना केलेलं कळतं का? असे अनेक लोक हे चर्च सोडून दे, तिकडं पळ, तिकडं जा, हे फिरतच राहते. आणि आता अशी वेळ आली, रहस्यमय रॅप्चर लवकर होणार आहे. किती लोक बायबलवर विश्वास ठेवतात?
Yes.
हे बायबल मी जसं वाचतोय ना आणि आम्ही बघतो जगाकडं, आता असं वाटतंय वाचतोय आणि ते घडतंय. महामारीबद्दल वाचत होतो, या महामारी आली आणि मग लोकांचे डोळे उघडले, बायबल खरं आहे.
Yes.
या फरात नदी आटल इस्रायल विषयी दिलं होतं, शत्रू येईल, त्यांच्या स्त्रियांवर या रेप करील, लेकरं मारल. हे बघा, मागच्या वर्षी फरात नदी आटली, इस्रायलच्या बाजूने वाहणारी, शत्रू आले आणि बघा आज हे युद्ध चालू आहे, त्याचं कारण आहे. पण हे पहिलं वाचलं आणि आज हे भविष्यवाण्या घडत आहे.
Yes.
पण त्याच्या अगोदर देव इस्रायलला ताकद देणार. आता तुम्ही म्हणता, पास्टर, तुम्ही कोणत्या बाजूने? सगळीकडे न्यूज हेच चालू आहे. पण मी पहिलं सांगतो, देव मानवतेच्या बाजूने आहे. देव इस्रायलचाही सपोर्ट करत नाही आणि पॅलेस्टाईनचाही सपोर्ट करत नाही.
Yes.
देव म्हणतो, तुम्ही भांडू नका, वैरी राहू नका, एकमेकाला क्षमा करा, एकमेकाला आशीर्वाद द्या.
Yes. Yes.
पण जे देवाने वचने दिले, जे भविष्यात होणार आहे ते होणारच, ते होणारच.
Yes, amen. Yes. Yes, amen.
म्हणजे काय, सध्या पॉवरफुल कोण राहील? इस्रायल.
Yes.
Israel powerful राहणार का? जोपर्यंत ते थर्ड टेम्पल बांधणार नाही तोपर्यंत प्रभू येशूचं आगमन होणार नाही. म्हणजे हे थर्ड टेम्पल बांधणं किंवा जगामध्ये जे बायबलमध्ये दिलंय वन वर्ल्ड गव्हर्नमेंट, म्हणजे जगात एक सत्ता, कधी विचार केला का आपण? आणि बघा, आपले प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांनी पण संसदमध्ये सांगितलं की कोरोनापासून आता जग वन वर्ल्ड ऑर्डरकडे चाललेलं आहे.
Yes.
जगामध्ये एक सत्ता लवकर येणार आहे. रिच लोक, जसं बघा G20 आहे ना, त्यांनी आपल्या औरंगाबादमध्ये काम करून गेले. जे जगातले रिच लोक आहेत ते जगावर हुकूमत करणार आहेत.
Yes.
म्हणजे जगात एक सत्ता येईल. कळतंय तुम्हाला या गोष्टी? नंतर काय होईल बघा, आता सर्व करन्सी, हातात पैसा राहणार नाही आपल्या. तसं जगामध्ये काय होईल? वन वर्ल्ड करन्सी, जगात एक पैसा.
Yes.
आणि लवकरच जगात एक धर्म पण स्थापित होईल.
Yes.
आता हे शक्य वाटतं का? काही लोक उलट्या साड्या घालतात भारतात, काही लोक टिकल्या घालत नाही, काही लोक किती वेगवेगळी आपली वेशभूषा आहे. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस श्रीमंत लोकांच्या हातात सत्ता जाईल ना, नबुखदनेसर बाबेल नगरीसारखं, जो राजा सांगल तेच प्रजेला करावं लागल, तेच 666 शिक्का मारण्यात येईल. त्याने जे त्याचा शिक्का मारून घेतील, म्हणजे जे त्याच्या अधीन राहतील तेच लोक जगतील या पृथ्वीवर. पण त्याच्या अगोदर एक रहस्यमय रॅप्चर बायबलमध्ये येशूने सांगितलेलं आहे. दोघी दळीत असतील, एक घेतली जाईल, एक ठेवली जाईल. दोघे काम करत असतील, एक घेतला जाईल, एक ठेवला जाईल.
Yes.
नवीन लोकांनो, प्लीज समजून घ्या, देव या पृथ्वीवर लवकर त्याचं सर्व गोष्टी पूर्ण करणार आहे, कारण ही पृथ्वी देखील पापाच्या ओझ्याने कणत आहे. देवाची इच्छा नाही की खूप या मानवतेचा नाश व्हावा, म्हणून तो देव त्याच्या संदेष्ट्यांद्वारे बोलत आहे, प्रार्थना करा, मन परिवर्तन करा, पापापासून फिरा, वाईट काम सोडा, आता भेदभाव करणं, मंडळीत फूट पाडणं सोडा, तर देवाच्या कामाचे पात्र व्हा.
Yes.
देवामध्ये चाला, विश्वासात चाला, Prayer करा.
Yes. Yes. Yes.
म्हणजे तुम्ही रहस्यमय रॅप्चर मध्ये जाल.
Yes. Amen.
रहस्यमय रॅप्चर म्हणजे गुपित स्वर्गरोहण होणार आहे.
Yes.
काही लोक म्हणतात नाही नाही, दुसरं आगमन, ते दुसरं आगमन होणारच. म्हणजे ज्यावेळेस या इस्रायल लोकांमध्ये एक मिडल ईस्टमध्ये एक शांती प्रस्थापित करणारा उभा राहील, हिंदू, मुस्लिम, या ईसाई या किंवा ज्यू लोक सगळ्यांवरती तो एक असा दूत म्हणून येईल, सगळे लोक त्याला रिस्पेक्ट करतील, खरंच हा शांतीचा व्यक्ती आहे. पण दानियल काय म्हणतो, जेव्हा तो शांती प्रस्थापित करील, म्हणजे तो ओसाडीचा अमंगळ पदार्थ, बाहेरून तो दिसल की किती धार्मिक आहे, किती शांतीचा व्यक्ती आहे, पण ज्यावेळेस तो मंदिरात तिथं बसल त्यावेळेस यहुदी लोकांवरती प्रचंड तो जसं हिटलरने केलं ना त्यापेक्षाही भयानक तो करणार आहे. आता ते म्हणतात पास्टर हे बायबलमध्ये, हा हे बायबलमध्ये. आता यहुदी लोकांना माहित नाही का, या त्यांच्याकडे पण या कॉपी आहे, परंतु शैतान त्यांचं हृदय कठीण करत आहे. पण देवाची इच्छा आहे की इस्रायल लोकांनी प्रभू येशूवरती विश्वास ठेवावा आणि आपलं जीवन देवाच्या हातात द्यावं. Praise the Lord. सगळ्या मानव जातीचं देवाला तारण करायचंय हे देवाची इच्छा आहे. पण किती लोकांना आनंद होतोय की माझं बायबल खरं आहे, माझ्याकडे जिवंत वचन आहेत. आता जग म्हणतं आता कोण विजयी होईल, इस्रायल विजयी होईल का पॅलेस्टाईन विजयी होईल? प्लीज ऐका, इस्रायलचाच विजय होणार आहे. मी कोणाची बाजू घेत नाही, पण हे वचन मला खरं सांगतंय, हे वचन पूर्ण होणार आहे. हे युद्ध थांबलं जाईल, या थर्ड टेम्पल होईपर्यंत हे युद्ध थांबलं जाईल, हे वॉर तर होतच राहील. म्हणून बायबल सांगतं, प्रभू येशूने सांगितलं लढाईविषयी तुम्ही ऐका, लढाई होईल, पण अंतःकरण घाबरू नये, हे लढाया होणारच आहेत.
Yes.
थर्ड वॉर पण होईल किंवा या मोठे युद्ध पण होतील, पण भिवू नका. हे होणं गरजेचं आहे. देवाचं वचन पूर्ण होईल.
Yes, amen.
देवाचं वचन पूर्ण होईल.
Amen.
पण जे खरंच देवाच्या गुप्तस्थळी बसतात ना, प्रार्थना करतात ना, देवाचा आत्मा त्यांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही.
Yes.
म्हणा, देवाचा आत्मा तो माझ्याशी बोलल, तो मला प्रगट करेल, तो मला वचनाची समज देईल, तो माझ्याद्वारे अनेकांचं तारण करेल, अनेकांचे अश्रू पुसल आणि या वाईट दिवसात तो विश्वासू लोकांना देवाचा आत्मा सांभाळेल.
तो माझ्याशी बोलेल, तो मला प्रकट करेल, तो मला वचनाची समज देईल, तो माझ्याद्वारे अनेकांचं तारण करेल, अनेकांचे अश्रू पुसेल. आणि या वाईट दिवसात तो विश्वासू लोकांना देवाचा आत्मा सांभाळेल.
म्हणजे नक्की विरोध होईल, अडचणी येतील, पण तरी पण देव मार्ग दाखवेल. देव तुम्हाला या तुमच्या शत्रूच्या हातात देणार नाही, पण देव तुमच्या बाजूने देवदूत ठेवेल आणि तुमचं रक्षण करेल. Hallelujah. Praise the Lord.